जी जी कुत्र्या परी गती दारू. जी जी जी.
म्हणून भावांनो, मला दारू दे. अरे तुम्हाला दाखवू काय, ज्या बाईचा नवरा दारू पिऊन मेला तिनं उभं राहा. राय बाई, यायले लाजा वाटू दे जरा. किती बायका मारता हो तुम्ही वेलतूरच्या, किती बायका विधवा करता बे बेवळे हो.
त्या राहिल्या माग समोर.
राहिली काय आई? या आई एक हा पाचशे रुपये दिले आई.
हरी जवा माझा बाप थर थर कापे अन लागे तिले धाप.
त्या पोरीले लेटर बुक वयाल्या बसा.
कसायाच्या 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 दावणीले बांधली जशी गाय, तवा मले तिच्या मनी दिसते माझी माय.
म्हणून भावांनो सांग, इथं दहा हजार लोक आहेत. या दहा हजार लोक आहेत, आजच्या कीर्तनात सत्यानाश कोण करून राहिला बोल सांग.
हा हा माईक मध्ये बोल, माईक मध्ये बोल ना.
हा माईक मध्ये.
हा
मग तरी तुले लाज नाही वाटत त्याच्याजवळ बसत तू? तो सळेल कांदा आहे, बंद गाव खराब करते.
बाकीचे दूर झाले आता.
आता एकट्यालेच पाळलं त्याले.
बाकी
असा माणूस एकटा पडते बाया हो. आठ नऊ खंजेऱ्या वाजवतो, पहिल्यांदा मी एक वाजवली अशी. दारू पेल्यापेक्षा एखादी खंजेरी घेऊन जा माझ्याकडून, फुकट नाही देणार, नाही तर मग गडी म्हणीन दे मले फुकट.
तेरे नाम अनेक तू एक ही है, तेरी रंगभूमि या विश्व भरा, सब खेल में मेल में तू ही तो है, हर देश में हर भेष में
एक ही है तेरी रंगभूमि यह विश्व भरा, तू ही तू देश में तू, हर भेष में तू.
आपण आपल्या मुलीवर प्रेम करतो, आपली मुलगी समजतो, मग शेजारची मुलगी आपली मुलगी नाही काय? काही काही जवान पोट्टे नागपुरात पाहतो, एखादी मुलगी गेली की म्हणते काय माल आहे बे, आणि समजा त्याच्या मांग तुझी बहीण आली तर, आणि तिले म्हटलं काय डबल माल आहे बे. लाखनीवरून आला एक कॅमेरा, लाईव्ह चालू आहे त्याचं, ते बाकीचे पैसे कमावतात, पण मला कल्पना नाही कळलं, पण तो बाप अवघ्याचा बाप झाला. अरे उलट हे महापुरुष, म्हणून तर माझ्या विद्यार्थी बहिणीला सांगतो, बेटा शिका. तिजारे साहेबाकडे गेलो मी, डॉक्टर तिजारे, बापही डॉक्टर, जागीच मेडिकल, आणि इकडे पोरगही होऊन राहिलं डॉक्टर. शिक्षण बदलवते, दोघाही भावाची बिल्डिंग रोडवर आणि आपलं घर झोपडपट्टी.
भारत माता की
जय.
जे आता माझ्या गावातले बुलढाण्याचे गुरुजी आले ना तुमच्या गावात, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आमचे रमाकांत भाऊ शेंडे आहेत, उभे राहा, सोलरचं काम करतात, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक बचाव, सोलर अठ्याहत्तर हजार माप. बोलो भारत माता की हे गरज आहे.
जय.
आता तरुण मुलगा आता खाऊन पिऊन कमाई चालू आहे, पोरीचं सांगून देऊ काय, एखादी पोरगी असली तर पाय दारू नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, झाडं लावते कोणीही गावात. किती झाडं लावले? पाच हजार झाडं. हे एकटे नाही रमाकांत भाऊ, टीम आहे याची. झाडे लावा, अरे तुम्ही झाडं लावता आणि जवान पोट्टे तुम्ही झाडं लावता आणि हे झाडावर प्रेम नाही करत, झाडाखाली प्रेम करत.
झाडे जगवा.
धन्यवाद. होऊन जाईन, महाराजची कृपा आहे. मला डोळ्याचं ऑपरेशन झालं महात्मे साहेबाकडे, तर माझं ऑपरेशन होताना तिथं थांबले होते. हे पाहिले पांढरगोटा, ते त्याच्यात तुमच्या धरणात जमीन गेल्या ना, किती लोक भिकारी झाले. पुढारी लोक करोडपती होऊन राहिले. गोशे प्रकल्पग्रस्त दोन लाख नव्वद हजार दिले. काय होते रे दोन लाख नव्वद हजारात? अटॅकचं ऑपरेशन झालं तर दोन तीन चार लाख पाहिजेत. वाल खराब झाला ना, किडनी खराब झाली तर पैसे पाहिजेत. यायच्या बिचाऱ्याच्या जमीनही गेले, तेलही गेलं, तूपही गेलं, हाती धुपारणं आलं. पोराईले नोकरी देतो, ते सर्टिफिकेट दिलं, नोकरी नाही. काय तर दोन लाख नव्वद हजार. गव्हर्नमेंटनं लक्ष द्या, तुमचे कोटी रुपये वाळून राहिले. आणि आमच्या बायाचे चेहरे पाहा ना, वावरात जाणाऱ्या बायाचे. जे बाई वावरात झाली गेली आज,
ऐका,
ऐकून घ्या, एकाच बाईनं उभी राह. जे बाई शेतात गेली, वावरात काम करून घरी आली, स्वयंपाक केलाय, जीव घातलं आणि कीर्तन ऐकायला आली, तिनं उभं राहा. एका बाईनं.
रा लवकर. हा,
खोटं नको बोलू, जे गेली सण तीनच राही उभी, त्या मायच्या शपथनं राहिली. आता दुसरी बाई उभी. तू एवढी म्हातारी वावरात गेलीच का हो? या मग. वा वा वा, हालत गिलत चांगली आहे तुझी.
काय गजब हालत आहे. तरी म्हणतो वावरात गेली, मला तर शंकाच आहे. बरं, फेसबुकही किती चांगला आहे तो आलो, समाधानी आहेत ना आजी? खरंच गेलते काय आजी तू?
बटन बटन
थांब आण, त्याले समजत नाही अजून. अरे हो साऊंड वाले दादा, ते बाई कोकणी लक्ष नको ठेवू ना,
तो तो बंद करू तिकडून, नेहमी चालू ठेवा, चालू ठेवा.
याले बंद नका करू तुम्ही. गुरुदेव साऊंड सर्व्हिस गुरु नावाले चाट देता का? अरे गुरु म्हटल्यावर विश्वासारखी वृत्ती पाहिजे. म्हातारी आहे म्हणून नाही दिलं, मग पोरगी आली तर कसा दिला आवाज? त्याला म्हातारीले यष्टीत जागा देते काय आजी कोणी? खरं सांग, तुली यष्टीत जागा देते काय कोणी?
देतात ना, म्हातारीलाच पहिलं जागा देतात. <laughs>
तुम्ही बाकीचे लोक सांगा, हा जनता दरबार आहे, कोणीही यष्टीत म्हातारीले जागा देते बाबू की पोरीले रे पहिले? हे हजार लोक खोटं बोलून राहिले.
नाही नाही, पहिलं म्हातारीलाच बसू द्या म्हणते. तो एखादा जवान मुलगा असला तोच मुलगा आहे.
नाही, एखाद्याच म्हातारा म्हणते व, नाही तर म्हातारीले जवळ बसू देत नाही. म्हाताऱ्याच्या पंक्तीत पोट्टे जात नाहीत. आले की चांगली चुंगली दिसली तिच्या पंक्तीत, बाई पोळी घ्या, बाई पोळी घ्या, बाई पोळी घ्या, ते नाही म्हणते तरी टाकते आजी. बुंद्यावाला फक्त जवान पोरीच्या लाईनवर जाते. म्हणून तुले जेवायला बसायचं असलं तर जवान पोरीच्या चांगली चुंगली असली, बापकट असली, तिच्याजवळ बसत जाय, तिच्याच्यानं तो आलंही मार्केट वाढून जाते. तू शंभर टक्के खोटी बोलली. अहो प्रत्येक घरामध्ये मायबापाले वृद्धाश्रमात पाठवून राहिले. तो पोरग चांगला आहे तर काय अवघ्या जगाचे पोरं चांगले आहेत? बोल.
सगळे लोक थोडाच नेतात. वृद्धाश्रमामध्ये आम्ही पाहिलेले आहेत, काही म्हातारे आहेत, काही शिक्षक लोकांचे आहेत, कास्तकारीचे, शेतीचे, कुणीच त्याचे मायबाप नाही आहेत. आम्ही आता डोंगर मौद्याला गेला, ते ते जे शिक्षणवाले आहेत पगारी, त्याचेच आईबाप ते आहे.
पा थोबाळीत मारून राहिली नोकरीवाल्याच्या. बाई तू चेहरा तिकडे कर बरं, हे तुला चेहरा दिसला पाहिजे अशी.
तिकडे तिकडे पाहून बोला, तिकडे पाहून बोला.
का शेतकरी वर्गातून नाही का ते आपल्या आईवडिलाला कधीच नाही धाडणार.
हां,
आणि ज्याचे शिक्षक मुलं आहेत किंवा सुना आहेत, आम्ही गेला तेथे पन्नास हजार रुपये सुनाचा आणि एक लाख वीस हजार मुलाचा होता. त्याला आश्रममध्ये टाकला. ते म्हणला का हो आजीबाई, आजीबाई भेट घे, आजीबाई का आजीबाई म्हणला तुमचे नातवाची भेट घेत्या तुम्ही. तिला खाऊ सुद्धा पोरीनं हलवा आणून दिलं, पण त्या सुनानं एक बिस्किटचा पुडा सुद्धा नाही दिलं. ते मग सांगायला बसले आमच्या काठी आली तर आम्ही ते आपल्या वडिलाची पुण्यतिथी म्हणून सिन्याने केला होता, डोंगर मौद्याला होता.
तेथे दोन चार गावचे काही गोंदियाचे, पुण्याचे असे आले ते ती भेट घ्यासाठी नाही का. दहा हजार रुपये महिना देतात ते ती त्या आपल्या कोणाच्या बहिणी, कोणाच्या आई वडील असे ते ती पुष्कळ बरेचसे लोक आहेत.
बरं, मेल्यावर काय करते?
आ?
हा, मेल्यावर हे अंबो हे कोणतं तीर्थ आहे?
अंबोरा. अंबोरा.
अंबोऱ्याले त्या वैनगंगा नदीत पाच नद्या एकत्रित होऊन त्याच्यात त्याच्या बापाची राख टाकते. राख टाकल्यानं काय बाप स्वर्गात जाते का हो आई?
हम्म.
आजी, राख आंबोऱ्याच्यानं संगम मध्ये टाकल्यानं तंबाखू नको देऊ रे त्याला.
हा.
होय, हट. तंबाखू मागतं कुत्र्या, भिकाऱ्या भिकाऱ्या भीक मागत. तेव्हा हे याला सांगणं हो तू तुझी तब्येत एवढी चांग. थांब ना, थांब ना मावशी.
थांबा मावशी, थांबा एक मिनिट, एक मिनिट.